दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दक्षिण काश्मीरातील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झालाय. पहलगाम पर्यटन भागातील बैसरन व्हॅलीमधील डोंगरावरून दहशतवादी खाली आले आणि त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या पर्यटकांना त्यांची नावे विचारून गोळ्या घातल्या. या हल्ल्यात 2 परदेशी नागरिकांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. लष्कर ए तोयबाशी संबंधित रेझिस्टंट फ्रंटने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. दुपारी 3 वाजताच्या सुमारास हा हल्ला झाला. यावेळी दहशतवाद्यांनी महिला आणि वृद्धांसह अनेकांना लक्ष्य केलं. या हल्ल्यादरम्यानचे काही व्हिडिओ देखील समोर आलेत. या ठिकठिकाणी जखमी लोक रडताना आणि आक्रोश करताना दिसत आहेत. एका व्हिडिओमध्ये एक पीडित महिला रडत रडत सांगत आहे की आम्ही भेळपुरी खात होतो तेव्हा बाजूने 2 लोक आले. त्यापैकी एक जण म्हणाला, हा मुस्लिम दिसत नाही, याला गोळी घाला. त्यांनी माझ्या पतीला गोळी घातली. गोळी झाडण्यापूर्वी कोण कोणत्या धर्माचा आहे हे लक्षात यावं यासाठी दहशतवाद्यांनी लोकांना कलमा पाडायला सांगितला. याशिवाय दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांची पँट काढायला सांगितली आणि त्यांचे ओळखपत्रही तपासल्याचं सूत्रांनी सांगितलं. या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आलाय. या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यामध्ये पुण्यातील संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यासोबत असलेल्या असावरी जगदाळे या त्यांच्या मुलीने या हल्ल्याचा थरार पाहिला. माझ्या डोळ्यासमोरच वडिलांना आणि काकांना गोळ्या घातल्या. यावेळी एकही सुरक्षा रक्षक या ठिकाणी नव्हता असं असावरी जगदाळे म्हणाल्या. असावरी जगदाळे या हल्ल्यामध्ये जखमी झाल्यात. तर डोंबिवलीमधील संजय लेले, अतुल मोने, हेमंत जोशी मृत्युमुखी पडलेत. या घटनेमुळे डोंबिवलीत शोककळा पसरली आहे. तर पनवेलमधील दिलीप देसले वयवर्ष 60 यांचा देखील या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. तसेच देसले यांच्याबरोबर काश्मीरला गेलेले सुबोध पाटील वयवर्ष 42 हे जखमी असून त्यांच्यावर श्रीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. निसर्ग ट्रॅव्हल्स पनवेल येथून एकूण 39 पर्यटक जम्मू काश्मीर पर्यटनासाठी गेले होते. आपले नातेवाईक सुरक्षित आहेत की नाही याची चिंता सर्व नातेवाईकांना सतावत होती. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी देखील पोलीस ठाण्यात धाव घेत जखमी आणि मृत पावलेल्या पर्यटकांची माहिती घेतली आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.